नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी हा एक नवीन प्रकरण तुमच्या अभ्यासक्रमासाठी देत आहे. तर तुम्हाला सोप्यात सोप्या आणि चांगल्या पद्धतीने याचा अभ्यास व्हावा म्हणून हा तुमच्यासमोर प्रकरण देत आहे. तर हा प्रकरण आपण शिकू आता, नवीन प्रकरण, तो प्रकरण क्रमांक सात कोणता आहे? मानवी वस्ती. तर मानवी वस्तीचा आपण या ठिकाणी आता अभ्यास करणार आहोत आणि तुम्ही पुढे बघाल तर मानवी वस्तीमध्ये ज्या तुम्हाला दोन आकृत्या दिसत आहेत त्या आकृत्यांमध्ये बघा, सात आकृती क्रमांक सात पॉईंट एक अ आणि आकृती क्रमांक सात पॉईंट एक आ. त्यातील आकृती क्रमांक सात पॉईंट एक अ तुम्हाला दिसत आहे. तर या ठिकाणी वेगवेगळ्या वस्त्या दिसत आहेत, दिसत आहेत वेगवेगळ्या वस्त्या. तर या वस्त्या तुम्हाला ओळखायच्या आहेत की त्या जवळजवळ आहेत की दूर दूर आहेत. तर एकंदरीत आकृतीचे निरीक्षण केलं तर त्या वस्त्या तुम्हाला कशा दिसत आहेत? अगदी जवळजवळ दिसत आहेत. म्हणजे म्हणून आपण ह्या कोणती वस्ती आहे? केंद्रित वस्ती. या ठिकाणी केंद्रित वस्ती आहे त्याचे कारण काय? तर कारण साधं आणि सोपं आहे, जे तुम्हाला सर्वसामान्य समजेल. लोक एकत्र केव्हा येतात किंवा जिथं लोक स्थलांतर करतात किंवा एका ठिकाणी लोक कोणत्या परिस्थितीमध्ये येतात तर त्यांना काय काय मिळते मग त्याचे कारणे बघा. शेतीयोग्य सुपीक जमीन म्हणजे उद्योगधंद्याची त्यांची समस्या सुटेल. दुसरी पाण्याची उपलब्धता, म्हणजे शेतीयोग्य सुपीक जमीन आणि ते जमीन करण्यासाठी पाण्याची उपलब्धता त्या ठिकाणी निर्माण झाली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी केंद्रित वस्ती तयार झालेली आहे. तर हे केंद्रित वस्ती भारतात कुठे कुठे आपल्याला दिसून येतील ते बघा. कोणकोणते प्रदेश आहेत तर ते प्रदेश आपल्याला सांगता येतील. उत्तर भारतीय गडाचे मैदान अतिशय सुपीक प्रदेश आहे, जगातील सुपीक प्रदेश म्हटलं तर चालेल. तर या उत्तर भारतीय गडाच्या मैदानावर जास्तीत जास्त केंद्रित वस्ती आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर पूर्व किनारपट्टी, भारताची पूर्व किनारपट्टी आहे, त्या भारताच्या पूर्व किनारपट्टीवर सुद्धा केंद्रित वस्ती बघायला मिळते. त्यानंतर नर्मदा नदीचे जे खोरे आहे त्या नर्मदा नदीच्या खोऱ्यावर सुद्धा केंद्रित वस्ती आपल्याला बघायला मिळते. आणि त्याचप्रमाणे जे मध्य भारतातील विंध्या पर्वत आहे, पट त्या विंध्या पर्वताला लागून असणारा विंध्या पठार, त्या पठारावर सुद्धा केंद्रित वस्ती बघून बघावयास मिळते. तर हे सगळं या ठिकाणी का का बरं या ठिकाणी केंद्रित वस्ती आपल्याला दिसून येईल? तर हे सगळं हा संपूर्ण प्रदेश जे मी तुम्हाला एक चार प्रदेश सांगितला, या चारही प्रदेशामध्ये शेती योग्य जमीन आणि त्यासाठी लागणारं पाणी हे या ठिकाणी आहे आणि म्हणून त्या ठिकाणी केंद्रित वस्ती आपल्याला बघावयास मिळते. या उलट जे दुसरी आकृती आहे ते बघा, तर दुसऱ्या आकृतीमध्ये एक निरीक्षण केलं तर तुम्हाला काय दिसेल?
तर तिथं काय दिसत आहे दुसऱ्या आकृतीमध्ये? वस्त्या आहेत, पण त्या कशा कशा आहेत? विखुरलेल्या आहेत. आहेत विखुरलेल्या वस्त्या, आणि विखुरलेल्या वस्त्या असल्यामुळे एकत्र त्या दिसत नाही. मग त्या विखुरलेल्या वस्त्याची कारणे काय? तर कारणे आपल्याला दिसतील. कोणती कारणे दिसत आहेत बघूया. वाळवंटी प्रदेश, एखादा प्रदेश वाळवंट असेल तर त्या ठिकाणी लोकांचे केंद्रीकरण होत नाही, लोक जाऊन राहू राहू शकत नाही, व्यापार करू शकत नाही, उद्योग करू शकत नाही. जंगल असेल, डोंगरदऱ्या असेल किंवा शेती असे अतिशय नापीक असेल तर त्या ठिकाणी लोकां एकत्र येत नाही, पर्यायाने केंद्रित वस्त्या होत नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला विरळ वस्ती किंवा विखुरलेली वस्ती आढळून येते. तर काय हे आपण बघितलंय, वाळवंटी प्रदेश, जंगल, डोंगरदऱ्या आणि नापीक जमीन, त्यामुळे त्या ठिकाणी विखुरलेली. मग हे प्रदेश कोणते आहेत विखुरलेल्या वस्त्यांचे? तर आपल्याला प्रदेश बघावे लागतील. विरळ ज्या वस्त्या त्या विरळ वस्त्यांचे प्रदेश. एक आहे मध्य भारताचा वनाच्छादित प्रदेश. मध्य भारतातील जे वनांना आच्छादलेले प्रदेश आहे, ज्या ठिकाणी वनांचे प्रदेश जास्त आहे, वने जास्त आहेत, तो एक प्रदेश आहे, त्या ठिकाणी विरळ वस्ती दिसून येतील. त्यानंतर राजस्थानचा वाळवंटी प्रदेश, राजस्थानमधले जे वाळवंट आहे त्या राजस्थानच्या वाळवंटी प्रदेशामध्ये विरळ वस्त्या दिसून येतात. राजस्थानमध्ये वाळवंटाच्या कोणत्या प्रदेशात? पश्चिम आणि दक्षिण प्रदेश. त्यानंतर हिमालयाचा जो उतार आहे, हिमालय पर-, पर्वताचा उतार, त्यानंतर विखंडित प्रदेश, या ठिकाणी सुद्धा विरळ वस्ती दिसून येते. त्यानंतर जे जमीन उंच सकल आहे, दऱ्याखोऱ्यांची आहे, उंच सकल जमीन आहे, त्या ठिकाणी सुद्धा विरळ वस्ती दिसून येते, कारण केंद्रित वस्ती दिसून येत नाही. तसेच जो पर्वतीय प्रदेश असेल, जसं आपण आसामकडे गेलो तर त्या ठिकाणी पर्वतीय प्रदेश आपल्याला दिसून येईल, तर अशा पर्वतीय प्रदेशाकडे वस्ती ही विरळ स्वरूपाची दिसून येते. अशा प्रकारे केंद्रित वस्ती आणि विरळ वस्ती. मग सोयी सुविधा लोकांना उपलब्ध झाल्या तर लोक त्या ठिकाणी राहायला जातात, उद्योग करतात, व्यापार करतात, वस्ती करतात. वस्त्यांचे वितरण झाले तर समान व्हायला पाहिजे. काही ठिकाणी केंद्रित तर केंद्रित, काही ठिकाणी विरळ तर विरळ. मग काय के वस्त्यांच्या वितरणात असमानता असण्याची कारणे, एक हवामानातील विविधता, पाण्याची उपलब्धता, जमिनीचा उतार आणि जमिनीची सुपीकता. ज्या ठिकाणी हवामानातील चांगलं हवामान असेल त्या ठिकाणी केंद्रित वस्त्या, हवामान प्रतिकूल असेल त्या ठिकाणी विरळ वस्त्या. ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे, ज्या पाण्यावर आपण शेती करू शकतो, व्यापार करू शकतो, त्या ठिकाणी केंद्रित वस्ती. आणि ज्या ठिकाणी पाणीच मिळत नाही, दुष्काळ पडतो, उन्हाळ्यामध्ये पाणी व्यापाराला आणि घरगुती वापराला मिळत नाही, त्या ठिकाणी मग विरळ वस्ती. जमिनीचा अतिशय तीव्र होता, जर आपण मागे बघितलं पर्वतीय प्रदेश, दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश, या ठिकाणी केंद्रित वस्ती. आणि ज्या ठिकाणी जमिनीचा उतार सपाट आहे त्या ठिकाणी, सॉरी, ज्या ठिकाणी जमिनीचा उतार आहे, जास्त आहे, दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश आहे, त्या ठिकाणी विरळ वस्ती. आणि ज्या ठिकाणी जमिनीचा उतार हा सपाट आहे, मैदानी प्रदेश आहे, त्या ठिकाणी केंद्रित वस्ती. त्याचप्रमाणे जमिनीची सुपीकता, ज्या प्रदेशात जमिनीची सुपीकता जास्त आपण मागे बघितलं उत्तर भारतीय गाळाचे मैदान हे अतिशय सुपीक प्रदेश आहे, त्या ठिकाणी जमिनीची सुपीकता आहे. पूर्व किनारपट्टी अतिशय सुपीक जमीन, तर त्या ठिकाणी केंद्रित वस्ती दिसून येते. आणि ज्या ठिकाणची जमीन नापीक आहे, जसं वाळवंटी प्रदेश, त्या जमिनीत सुपीकतेचे प्रमाण कमी आहे आणि म्हणून त्या ठिकाणी विरळ वस्ती. अशा प्रकारे या वस्त्यांच्या वितरणावर परिणाम करणारे हे चार घटक या ठिकाणी दिसून येतात. तर बघा कुठल्या कुठल्या सोय कुठे कुठे दिसून येतात. पेट्रोल पंप ग्रामीण भागात पण असतात, शहरी भागात पण. चित्रपटगृहे ग्रामीण भागात पण असतात, शहरी भागात पण असतात. आठवडी बाजार ग्रामीण भागात पण असतात, शहरी भागात पण. प्राथमिक आरोग्य केंद्र, पोलीस चौकी हे ग्रामीण आणि शहरी भागात असतात. मात्र कला दालन हे फक्त आणि फक्त शहरी भागातच दिसून येतात आणि ग्रामपंचायत हे फक्त ग्रामीण भागातच दिसून येतात. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती ही शहरी भागामध्ये असते. त्याचप्रमाणे आता अलीकडे ग्रामीण भागात सुद्धा कृषी उत्पन्न बाजार समिती आपल्याला दिसत आहे. त्यानंतर प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, महाविद्यालय, दुकान हे सगळं शहरी भागात आणि ग्रामीण भागात पण दिसून येतात. बहुविध शुश्रूषा रुग्णालय आधी पूर्वी शहरी भागात होत्या, आता ग्रामीण भागात सुद्धा बहुविध शुश्रूषा रुग्णालय आपल्याला दिसून येतात. मेट्रो जे स्टेशन आहेत हे फक्त शहरी भागातच दिसून येतात. बसस्थानक हे शहरी भागात आणि ग्रामीण भागात, मात्र विद्यापीठे हे फक्त शहरी भागातच दिसून येतात. अशा प्रकारे ह्या ज्या वस्त्या आहेत त्या वेगवेगळ्या प्रकार म्हणजे ठिकाणी दिसून येतात. त्यानंतर पुढे बघू आपण ब्राझीलमधील वस्त्यांच्या आकृतीबंधाची उदाहरणे. तुम्हाला आता पुढे दोन आकृत्या दिसत आहेत, दिसत आहेत. एक आहे अमेझॉन नदीचा सखल प्रदेश आणि दुसरा आहे साओ पाउलो शहरची ती प्रतिमा, म्हणजे सॅटेलाइट मधून घेतलेल्या ह्या प्रतिमा आहेत. तर दोन आकृत्यांमध्ये तुम्हाला काय फरक दिसत आहे त्याचे निरीक्षण करा. निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला काय दिसत आहे, तर निरीक्षण केल्यानंतर आपल्याला बऱ्याच गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत. कोणकोणत्या, जसं आकृती बघा, अमेझॉन नदीच्या खोऱ्यात सखल प्रदेश आहे, तर त्या ठिकाणी वस्त्या तुम्हाला किती कुठे दिसतात, एक एका ठिकाणी आणि परत विखुरलेल्या दिसत आहेत. पण मात्र साओ पाउलो शहराच्या प्रतिमा त्या ठिकाणी बघा वस्ती एकाच ठिकाणी दिसत आहे, केंद्रित झालेली दिसत आहे. तर हा फरक दिसून येते. याची कारणे काय आहेत आपण ते बघू. वस्त्यांच्या विकासाची प्रमुख कारणे म्हणजे कुठल्या ठिकाणच्या वस्त्यांचा विकास कमी आहे आणि कुठल्या ठिकाणच्या वस्त्यांचा विकास जास्त आहे, त्याची कारणे काय ते सुद्धा आपल्याला बघणे महत्वाचे आहे. तर काय कारणे सांगता येतील? एक, किनारपट्टीचे सम व दमट हवामान. किनारपट्टीचे सम व दमट हवामान, जसं साओ पाउलो शहर आपण बघितलं त्या ठिकाणी दाट वस्ती आपल्याला दिसून येते.
तर त्या ठिकाणचे जे तो किनारपट्टीचा प्रदेश आहे आणि त्या किनारपट्टीच्या प्रदेशातील जे हवामान आहे ते सम व दमट स्वरूपाचे आहे आणि म्हणून त्या ठिकाणी केंद्रित वस्ती दिसून येईल. त्यानंतर मुबलक पाणी पुरवठा, त्या ठिकाणी व्यापारासाठी, उपयोगासाठी, उद्योगासाठी, शेतीसाठी जो पाणी पुरवठा पाणी पुरवठा आहे तो मुबलक प्रमाणात आहे आणि मुबलक प्रमाणात पाणी पुरवठा असल्यामुळे त्या ठिकाणी लोकांचं केंद्रीकरण झालेले दिसून येते. परत साधन संपत्तीची उपलब्धता, ज्या ठिकाणी साधन संपत्तीची उपलब्धता जास्त असेल त्याच ठिकाणी लोक राहायला जातात, व्यापार करायला जातात, परिणामी त्या ठिकाणी स्थायिक होतात आणि म्हणून त्या ठिकाणी केंद्रित वस्त्यांचे प्रमाण वाढते. तर हे परत शेतीपूरक जमीन म्हणजे सुपीक जमीन, सुपीक जमीन असेल, शेतीला पूरक अशी जमीन असेल तर त्या भागात जमीन जरी कमी असली तरी त्या ठिकाणी दाट दाट वस्ती आपल्याला दिसून येते. जसं आपण याच्या पूर्वीच्या आकृतीमध्ये बघितलं, आकृती सात पॉईंट दोन अ, त्या ठिकाणी साओ पाउलो शहर आहे, त्या ठिकाणी हे सगळे जे कारण आहेत ते कारण त्या ठिकाणी अनुकूल आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी केंद्रित वस्ती आपल्याला बघायला मिळत आहे. तर अशा प्रकारे साओ पाउलो शहर, त्या ठिकाणी सुपीक जमीन आहे, साधन संपत्तीची उपलब्धता आहे, मुबलक पाणी पुरवठा आहे आणि ह्या किनारपट्टीच्या समोर दमट हवामान आहे आणि म्हणून त्या ठिकाणी केंद्रित वस्ती आपल्याला बघावयास मिळते. त्याचप्रमाणे साओ पाउलो शहर आपल्याला दिसत आहे. तर साओ पाउलो शहर सुपीक जमीन आहे, त्या ठिकाणी असणारे कापीच्या उत्पादनासाठी हा प्रदेश सुयोग्य आणि चांगला आहे आणि त्या ठिकाणी खनिज पुरवठा हा मुबलक प्रमाणात आहे. या ठिकाणी ऊर्जेचे ऊर्जा आहे अखंडित आहे, म्हणजे सतत ऊर्जा त्या ठिकाणी मिळत असते आणि सतत ऊर्जा मिळत असल्यामुळे त्या ठिकाणी मानवी वस्ती ही केंद्रित स्वरूपाची दिसून येते. बघा तुम्हाला दिसत आहे की अतिशय घनदाट वस्त्यांचा प्रदेश साओ पाउलो शहर, कारण त्या ठिकाणी सगळे सोयी सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी केंद्रित वस्ती आपल्याला बघायला मिळते. कारण हा प्रदेश बघितला आपण उत्पादनासाठी अतिशय महत्वाचा आहे. त्यानंतर पुढे बघू आपण ब्राझीलच्या ईशान्य भागातील उच्चभूमीचा प्रदेश अवर्षणग्रस्त असल्याने या भागात शेतीचा विकास मर्यादित झालेला आहे. ब्राझीलच्या ईशान्य भागात म्हणजे त्या ठिकाणी उच्चभूमीचा प्रदेश आहे आणि उच्चभूमीचा प्रदेश असून तो कसा आहे ईशान्य अवर्षणग्रस्त आहे आणि अवर्षणग्रस्त असल्यामुळे या प्रदेशात शेतीचा विकास मर्यादित झालेला आहे. आता या शेतीचा विकास मर्यादित झाला यावरून तुम्हाला समजेल की या ठिकाणी केंद्रित वस्ती दिसून येईल की विरळ वस्ती. अर्थातच शेतीचा विकास मर्यादित झाला त्यामुळे या ठिकाणी मर् जी वस्ती आहे ती विरळ स्वरूपाची दिसून येईल. परत आणखी एक काय, या भागात ग्रामीण वस्त्या विखुरलेल्या आहे कारण शेतीचा विकास कमी झालेला आहे, पाणी पुरवठ्याचं प्रमाण कमी आहे, हवामानात हवामान हा प्रतिकूल आहे आणि म्हणून या भागात विखुरलेल्या स्वरूपातील वस्त्या आपल्याला दिसून येतील. तसेच ब्राझीलच्या किनाऱ्याकडून किनारा ब्राझील अंतर्गत भागात आपण गेलो, जशी पहिली आकृती बघितली आपण अमेझॉन नदीचे खोरे, तर त्या अमेझॉन नदीचा जो प्रदेश सकल प्रदेश, तर तिथं आपण बघितलं तर त्या खोऱ्यात जाताना मानवी वस्ती अतिशय विरळ होत जाते.
का मानवी वस्ती विरळ होत जाते? कारण तसेच आहेत. आकृती दिसत आहे आणि आकृतीत बघा तुम्हाला हा या प्रदेशात मानवी वस्ती अतिशय विरळ होत आहे. का विरळ होत आहे? कारण हा प्रदेश घनदाट विषुववृत्तीय वनांनी व्यापलेला आहे. परत हा या प्रदेशातील हवामान रोगट असून मानवी वस्तीस अनुकूल नाही. त्यानंतर साधन संपत्ती व शोध यावर निसर्गतःच मर्यादा. का मर्यादा आलेल? कारण या ठिकाणी जंगलच एवढा घनदाट आहे की त्या ठिकाणी आपण प्रवेश करू शकत नाही. पर्यायाने त्या ठिकाणी कोणती साधन संपत्ती आहे हे आपण शोधू शकत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी वस्त्यांचा विकास झालेला नाही. नैसर्गिक साधन संपत्ती भरपूर प्रमाणात असावीच, मात्र त्याचा शोध होऊ शकला नाही आणि म्हणून या ठिकाणी ज्या साधन संपत्तीचा शोध आहे त्या शोधावर निसर्गतः मर्यादा आलेल्या आहेत. त्यानंतर या भागात वाहतुकीच्या सोयी अतिशय मर्यादित आहेत. निश्चितच ज्या ठिकाणी दलदलीचा स्वरूप असेल, दलदलीचा प्रदेश असेल, जंगलाचा प्रदेश असेल किंवा डोंगरदऱ्यांचा प्रदेश असेल त्या ठिकाणी वाहतुकीच्या सोयी अतिशय मर्यादित असतात आणि ज्या ठिकाणी वाहतुकीच्या सोयी अतिशय मर्यादित आहेत त्या ठिकाणी शेतीचा विकास होऊ शकत नाही, पर्यायाने उद्योगधंद्याचा विकास होऊ शकत नाही आणि त्यामुळे त्या ठिकाणी विखुरलेल्या वस्त्या किंवा विरळ वस्त्या आपल्याला दिसून येतात. तर अशा प्रकारे अमेझॉनचे जे खोऱ्याचा प्रदेश आहे, अमेझॉन नदीचा जो सकल प्रदेश आहे त्या ठिकाणी विखुरलेल्या किंवा विरळ वस्त्या तुम्हाला या आकृतीमध्ये, हिरव्या आकृतीमध्ये दिसत असेल, सगळे जंगल दिसत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी विरळ वस्त्या दिसून येतात. त्याचे कारण आपण बघितलं, काय कारण बघितलं, त्या ठिकाणी असणार रोगट हवामान, मानवी वस्तीत अनुकूल नाही. त्यानंतर त्या ठिकाणी साधन संपत्तीचा शोध घेता येत नाही, कोणकोणती साधन संपत्ती आहे त्याचा शोध घेता येत नाही, त्या ठिकाणी वाहतुकीच्या सोयी सुविधा नाही आणि तो पूर्ण वनांनी व्यापला असल्यामुळे त्या ठिकाणी विखुरलेल्या वस्त्या किंवा विरळ वस्त्या दिसून येतात. तर अशा प्रकारे या ठिकाणी असणाऱ्या विरळ वस्त्या आपल्याला पाहायला मिळतात. पुढे आपल्याला बघायचे आहे नागरीकरण. नागरीकरण कुठलं? भारतातील आणि ब्राझीलमधील. तर प्रथम बघू आपण भारतातील नागरीकरण. तर बघा आकृती तुम्हाला दिसत आहे, आकृतीकडे पाहून आपल्याला सांगता येईल की किती टक्के लोकसंख्या हे शहरात असतात आणि किती टक्के लोकसंख्या ग्रामीण भागात असतात. तर या ठिकाणी नागरीकरणाचा कल दिला. नागरीकरणाचा कल म्हणजे शहरामध्ये असणाऱ्या लोकसंख्येचे प्रमाण. तर लोकसंख्येचा कल बघा एकोणीसशे एकसष्ट ते दोन हजार अकरा पर्यंत लोकसंख्येचा कल या ठिकाणी दिलेला आहे. तर या बघा सन दोन हजार एकोणीसशे एकसष्ट साली नागरीकरणाचा कल किती होता? तर फक्त अठरा टक्के. किती टक्के? अठरा टक्के. मग हळूहळू तो वाढत गेला. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये अठरा पॉईंट दोन टक्के, एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी तेवीस पॉईंट तीन टक्के आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव या दहा वर्षात पंचवीस पॉईंट सात टक्के. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार एक या दहा वर्षात सत्तावीस पॉईंट आठ टक्के झाला, म्हणजे पंचवीस वरून सत्तावीस पॉईंट आठ झाला. आणि एकोणीसशे एक ते एकोणीसशे अकरा सत्तावीस वरून एकतीस टक्के. अशा प्रकारे नागरीकरण हळूहळू वाढत गेलेले आहे. तर जवळपास बघा एकाहत्तर ते एक्क्याऐंशी, एकाहत्तर ते एक्क्याऐंशी या जो दहा वर्षाचा कालावधी आहे या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये नागरीकरणाचा वेग तुम्हाला जास्त दिसून येईल.
आता नागरीकरणाचा वेग काढत असताना बघा, इकडे एकोणीसशे एकाहत्तर मध्ये अठरा पॉईंट दोन टक्के होता पर्यंत आणि एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी या दहा वर्षात किती टक्के वाढला? जवळपास पाच टक्के. किती टक्के? पाच टक्के एवढा नागरीकरणाचा कल वाढला. म्हणजे पाच या दहा वर्षात पाच टक्के वाढ झाली. ही पाच टक्के वाढ कोणत्याही दशकात झालेली नाही, म्हणून या वर्षात नागरीकरणाचा वेग आपल्याला जास्त दिसून येईल. आता नागरीकरणाचा वेग का जास्त आहे? कारण ग्रामीण भागातून शहरी भागामध्ये जे लोकसंख्या स्थलांतरित झाली आणि स्थलांतरित झाल्यामुळे शहरी भागाचा विकास झाला, ग्रामीण भागात ओस पडले आणि शहरी भागात लोकसंख्या हळूहळू वाढत गेली आणि वाढत गेल्यामुळे काही काही शहर हे नवीन उदयास आली. आता काही शहरे नवीन उदयास आली म्हणजे काही उद्योगधंद्याच्या स्वरूपात, काही आर्थिक, काही सामाजिक, काही सांस्कृतिक, काही व्यापारी असे शहर हे उदयास आले आणि त्यामुळे नागरीकरण हळूहळू वाढत गेले. तर या दशकात नागरीकरणाचा वेग जास्त आहे. तर नागरीकरण कोणकोणत्या शहरात कशा कशा प्रकारे होत गेलं ते बघा. तर नागरीकरण बघितलं तर आपण भारतातील नागरीकरणाची परिस्थिती आपण पाहता नागरीकरण कुठकडे कसं आहे. तर भारतात दक्षिणेकडे नागरीकरणाचा वेग जास्त आहे. दक्षिणेकडे म्हणजे दक्षिण भारताकडे, दक्षिण भारतामध्ये नागरीकरणाचा वेग जास्त आहे. गोवा हे सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य आहे. कोणतं राज्य? गोवा हे सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य. या राज्यात बासष्ट टक्के लोकसंख्या ही शहरी भागात असते. त्याचप्रमाणे दिल्ली, दिल्लीमध्ये सुद्धा नागरीकरण जास्त झालेले आहे. दिल्ली हा केंद्रशासित प्रदेश आहे, मात्र त्या ठिकाणी नागरीकरण जास्त झालेलं आहे, त्या ठिकाणी नागरीकरणाचा वेग जास्त आहे. त्याचप्रमाणे इतर जे प्रदेश आहे या प्रदेशामध्ये कोणकोणते राज्य आहेत नागरीकरणाचा वेग त्या ठिकाणी नागरीकरण जास्त झालं आहे. एक तामिळनाडू, दुसरा महाराष्ट्र, त्यानंतर गुजरात, केरळ या राज्यामध्ये नागरीकरणाचा वेग अधिक आहे. त्याचप्रमाणे कोणकोणते असे राज्य आहेत ज्या राज्यामध्ये नागरीकरणाचा वेग कमी आहे? तर कमी नागरीकरणाचा वेग असणारे राज्य बघा, ज्यात कमी नागरीकरण झालेले राज्य आहेत, तर एक आहे हिमाचल प्रदेश, नंतर जम्मू काश्मीर, त्यानंतर उत्तराखंड, त्यानंतर बिहार, त्यानंतर राजस्थान या राज्यांमध्ये नागरीकरणाचा वेग कमी आहे. तर या राज्यामध्ये नागरीकरण कमी झालेले बघावयास मिळते. अशा प्रकारे भारतातील नागरीकरण. त्यानंतर बघा ब्राझीलमध्ये, ब्राझीलमध्ये नागरीकरणाचा कल कसा आहे, तुम्हाला जी आकृती दिली आहे पेज नंबर एकोणपन्नास सर, त्या एकोणपन्नास वर दिलेली आकृती, त्या आकृतीवरून आपल्याला जो नागरीकरणाचा वेग आहे तो नागरीकरणाचा वेग कसा आहे हे दिसून येतील. तर इथे नागरीकरण आपल्याला दिसत आहे एकोणीसशे साठ पासून दोन हजार दहा पर्यंत, एकोणीसशे साठ पासून दोन हजार दहा पर्यंत सतत नागरीकरण होत गेलेले आहे. तर आलेखाचा विचार करता तुम्ही पाहू शकता आलेखामध्ये की नागरीकरण कसे आहे. दोन हजार ते दोन हजार दहा, दोन हजार ते दोन हजार दहा यामध्ये थोडा कमी ना दिसते नागरीकरणाचा वेग, मात्र इतर दोन हजार एकोणीसशे साठ ते दोन हजार यामध्ये नागरीकरण जास्तीत जास्त झालेलं, म्हणजे नागरीकरणाचा वेग हा अतिशय तीव्र होता, मात्र त्यानंतर थोडा हळूहळू झाला, कमी झालेला आपल्याला दिसून येईल. तर नागरीकरण का कमी झालेले आहे, नागरीकरण कमी होण्याचे कारणे काय, तर आपल्याला कारणे पण दिसून येतील. काय काय कारणे असावेत? ब्राझीलमध्ये शहाऐंशी टक्के लोकसंख्या शहरी भागात राहते, एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नागरीकरण झालेलं आहे. म्हणजे सुरुवातीच्या काला कालावधीमध्ये नागरीकरण जास्तीत जास्त झालेले दिसून येतील. ब्राझीलमध्ये किती सुमारे शहाऐंशी टक्के लोकसंख्या शहरी भागात असते. त्यानंतर एकोणीसशे साठ ते दोन हजार या चार दशकात नागरीकरणाचा वेग जास्त होता. तुम्ही आकृती बघितलं असेल, त्या आकृतीमध्ये बघा एकोणीसशे साठ ते दोन हजार या चार दशकात नागरीकरणाचा वेग जास्त होता, परंतु त्यानंतर मात्र आपण बघितलं नागरीकरण हळूहळू म्हणजे दोन हजार ते दोन हजार दहा या दशकात नागरीकरणाचा वेग मंदावला, हळूहळू झालेला आहे. तर ब्राझीलमध्ये प्रामुख्याने नागरीकरण कशा प्रकारे झालेले आहे, तर जे किनारपट्टी आहे त्या किनारपट्टीकडे नागरीकरण जास्त झालं आणि अंतर्गत भागामध्ये नागरीकरण कमी झालं. म्हणजे जो आपण तुम्ही ब्राझीलचा नकाशा बघितला तर पूर्व किनारपट्टी बघा, या पूर्व पूर्व किनारपट्टीवर नागरीकरण जास्त झालेले आहे आणि अंतर्गत भागाकडे आपण जसं जसं गेलो तसं तसं नागरीकरणाचा वेग कमी दिसत आहोत, कारण त्या ठिकाणी परिस्थिती योग्य नाही. अमेझॉन नदीचे जो सकल मैदानी प्रदेश आहे तो त्या त्यामध्ये सुद्धा नागरीकरण झालेलं नाही. त्यानंतर वर्षछायाचा जो प्रदेश आहे त्यामध्ये सुद्धा नागरीकरण झालेलं नाही आणि अंतर्गत भागात आपण बघितलं तर नागरीकरण झालेलं दिसून येत नाही. मग शासनाला असा विचार पडला की पूर्वेकडेच नागरीकरण होईल, पश्चिमेकडे होणार नाही. या किनारपट्टी भागात नागरीकरण जास्त आहे, अंतर्गत भागात नागरीकरणाचे प्रमाण कमी आहे, म्हणून शासनाने तेथील एक योजना काढली, कोणती? पश्चिमेकडे चला. पूर्वेकडे नागरीकरण करण्यापेक्षा थोडेफार पश्चिमेकडचाही विकास व्हायला पाहिजे आणि म्हणून पश्चिमेकडे चला या धोरणाला तिथल्या सरकारने प्रोत्साहन दिलं. आणि त्या धोरणाला प्रोत्साहन दिल्यामुळे, प्रोत्साहन दिलं म्हणजे काय, अनेक सोयी सुविधा काढल्या, त्यांना व्यापारासाठी सोयी सुविधा दिल्या, त्यांना मदत केली. जे जे व्यक्ती, जे जे उद्योजक, जे जे व्यापारी पश्चिमेकडे उद्योग स्थापन करतील, व्यापार करतील किंवा शेती करतील त्यांना विशेष प्रमाणात सूट दिली आणि त्यामुळे लोकांनी तिकडे उद्योग स्थापन केले, रोजगार स्थापन केले आणि उद्योग आणि रोजगार स्थापन केल्यामुळे त्या ठिकाणी हळूहळू थोड्याफार प्रमाणात नागरिकांना हळूहळू वाढू लागले. म्हणजे जे लोकसंख्येचे विकेंद्रीकरण म्हणतो तर ते विकेंद्रीकरण होऊ लागले. तर अशा प्रकारे पश्चिमेक सुद्धा मग हळूहळू त्यानंतर नागरीकरणामध्ये थोड्याफार प्रमाणात वेळ. तर ब्राझीलमध्ये बघा सर्वाधिक नागरीकरण झालेले राज्य कोणते आहेत, तुम्हाला आकृतीमध्ये दिसत असेल जे डार्क आहे इकडे सूचीमध्ये बघा एक्क्याण्णव ते शंभर, एक्क्याण्णव ते शंभर असे लोकसंख्येचे नागरीकरणाचे प्रमाण त्या ठिकाणी दिलेलं आहे. तो रंग डार्क आहे, तर तो डार्क रंग कुठे आहे बघा, एक तुम्हाला दिसतो साओ पाउलो शहर दिसत आहे, तर साओ पाउलो शहरमध्ये जास्तीत जास्त डार्क कलर आहे, म्हणजे ते नागरीकरण जास्त झालेलं आहे. त्यानंतर दुसरा आहे रिओ दी जनेरिओ, अगदी किनारपट्टीवर बघा, त्यामध्ये सुद्धा नागरीकरण जास्त झालेलं आहे. त्यानंतर दुसरा तुम्हाला दिसून येईल गोयास, दिसतो का मध्ये बघा ब्राझीलियाच्या बाजूला जास्त डार्क. त्यानंतर एरिस एस्पिरितो सांतो या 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 राज्यात सुद्धा नागरीकरण जास्त झालेलं आहे. त्यानंतर एक राज्य आहे आणखी कोणता, अमापा, यामध्ये सुद्धा नागरीकरण जास्त आहे. मग कमी नागरीकरण कुठे आहे, तर कमी नागरीकरण झालेले राज्य सुद्धा आपल्याला पाहता येतील. ज्या ठिकाणी तुम्हाला बघा एकावन्न ते साठ हा रंग ज्या ज्या ठिकाणी दिलेला आहे त्या ठिकाणी नागरीकरण कमी झालेले आहे. तर सर्वात मोठा राज्य आहे पारा, या ठिकाणी नागरीकरण सर्वाधिक कमी झाले आहे, कमी नागरीकरण झालेले राज्य आहे. त्यानंतर मारानाओ यामध्ये सुद्धा नागरीकरण कमी झालेले आहे. त्यानंतर पियाऊ यामध्ये सुद्धा नागरीकरण कमी झालेले आहे. अशा प्रकारे ब्राझीलमधील कमी नागरीकरण झालेले राज्य. तर एकंदरीत शहरी भागात आणि ग्रामीण भागात फरक पडतो. लोक शहरी भागाकडे राहायला जातात, ग्रामीण भागात राहायला जात नाही, म्हणून शासनाने बऱ्याच योजना त्या ठिकाणी काढलेल्या होत्या. तर धन्यवाद.